धोरण आणि कायदा केला आहे आणि जेवढे डिपार्टमेंट आहेत त्या सगळ्या डिपार्टमेंटला त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या वाटून दिल्या आणि त्यांनी ज्येष्ठ नागरिकांची सोय करावी. ह्या जबाबदाऱ्या वाटत असताना एक प्रकारे ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जगण्याचा, आनंदाने जगण्याचा, सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक याच्यामध्ये आपल्या मानापानाने जगण्याचा अधिकार हा दिलेला आहे. आणि त्या अधिकाराची जर पायमल्ली होत असेल तर त्याच्यासाठी कुठेतरी प्रतिकार निर्माण करणे, सांघिक स्वरूपात असेना जी यंत्रणा आहे त्या यंत्रणाकडे जाणे, त्यांच्याकडून दाद मागून घेणे. परंतु एवढंही केलं तरी भावनेचा प्रश्न आहे ना, तो काही सुटत नाही. आणि त्याच्यासाठी काही उपाययोजना ही जी संस्था आमची आहे, आई वडील आणि ज्येष्ठ नागरिक संस्था कल्याण संस्था, ज्याचे अध्यक्ष बारकू दादा आहेत, आतापर्यंत त्यांनी जे काम केलं आणि संस्था काय काम करते याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार, मी जास्त वेळ घेणार नाही. आता संस्थेने अशी जी काही क्रायसिस होते मुलांचे आणि आईवडिलांचे, ते मिटवायचा प्रयत्न केला. जिथे नातं तुटणार होतं ते नातं सांभाळायचा प्रयत्न केला. जिथं मुलं आईवडिलांना तिरस्कार करत होते त्यांना स्नेहाने संवर्धन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशी साधारणपणे 170 ते 180 प्रकरणं या संस्थेने या 3 वर्षामध्ये केलेली आहेत. त्याचं श्रेय बारकू दादा यांना विशेष आहे. त्यातले काही प्रकरणं अशी होते की ज्यांना कायदेशीरच वादविवाद करावे लागले. या कायदेशीर वादविवादांमध्ये अपिलीय अधिकारी पहिल्यांदा प्रांत साहेब असतात, त्यांच्याकडून आला की ते ज्येष्ठांप्रती सहानुभूतीचा विचार करून निकाल देतात. त्याच्यानंतर जी मुलं आहेत ते त्यांच्या विरोधात कलेक्टर साहेबांकडे जातात, तिथेही कदाचित हा चांगला निकाल मिळतो. पण ताबा, घरावरील ताबा, इस्टेटीवरील ताबा किंवा जी खावटी द्यावी लागते ना ती काही ते देत नाही आणि मुलं हायकोर्टात जातात आणि म्हातारे माणसं काही हायकोर्टापर्यंत जाऊ शकत नाही, बरेचसे लोक जग सोडतात. हे जे काही चाललेलं आहे तर याच्यावर काहीतरी पर्याय करता आला पाहिजे. दुसरं असं आहे की काही लोक गावात असतात, मुलं बाजूला राहतात ते विचारत नाही, मुलं गावात राहिले ते विचारत नाही, मुलं बाहेर गावी असले ते विचारत नाही आणि समस्या येतात. आणि हा जो 60 नंतरचा ग्रुप आहे ना, त्याला भावनिक फार डिस्टर्ब होतात आणि वेगवेगळे विचार करायला लागतात. तर ही प्रकरणं आज समाजात आहेत आणि त्यांचा या प्रकरणांचं निराकरण करून त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करून देणं हा उद्देश संस्थेचा आहे आणि त्याप्रमाणे त्याची कामं चाललेली आहेत.
दुसरं सांगायचं असं की सगळे कामं सरकारनेच करावी का? आपली काही जबाबदारी नाही का? आपली जबाबदारी, समाजाची जबाबदारी, आपण ते काही करू शकतो. मग हे करण्यासाठी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतील त्या सांभाळण्यासाठी आपण समाजामध्ये, कुटुंबामध्ये, गावामध्ये, वार्डामध्ये जर काही असे यंत्रणा निर्माण करू शकलो, अशासकीय यंत्रणा, बिना पगारी स्वयंसेवाने काम करणारी जी काही मंडळी असतील, तरुण मुलं असतील, विद्यार्थी असतील, तर त्यांना प्रवृत्त केलं तर कुणाला बाजारात पिशवी धरायची जड झालं तर कोणीतरी येऊन ते पिशवी घेऊन जावं, स्टँडवर जायचं आहे कोणीतरी गाडीवर बसून द्यावं, STमध्ये बसून द्यावं, कोणाची औषधं आणायची तर निदान ती आणून द्यावी, कोणाला भाजीपाला फळं आणायची आहेत, लोकांकडे पैसा आहे पण आणणारे माणसं नाहीत, लोकांकडे पैसा आहे पण करून खाऊ घालणारे माणसं नाहीत, ही जी अवस्था आहे तर याच्यातनं काही पर्याय काढता येतो का? तर आपल्या युनिव्हर्सिटीने ऑक्टोबरमध्ये एक प्रोग्राम राबवला. आपल्या भागातील 125 कॉलेजेसमधील 5-5, 5-5 पोरं असं धरून त्याच्यातनं बरेचसे विद्यार्थ्यांना त्यांनी 5 दिवसांचं ट्रेनिंग दिलं. सर, आम्ही त्या ट्रेनिंगच्या शेवटच्या दिवशी होतो, 14 ऑक्टोबरचा दिवस होता आणि ज्येष्ठ नागरिक सहाय्यता दूत ह्या नावाची ती संकल्पना त्यांनी राबवली. 5 दिवसामध्ये फार एक्सपर्ट लोकांनी त्यांना मार्गदर्शन केलं. मी आणि बारकू दादा आम्ही देखील शेवटच्या दिवशी होतो. ही अत्यंत चांगली संकल्पना समाजात रुजवण्यासाठी, म्हणजे आपली जी युनिव्हर्सिटी ही शैक्षणिक कार्याच्या पलीकडे इतर कामांकडे अधिक लक्ष देऊन समाज सुदृढ कसा राहील हा प्रयत्न ते करतायत. आणि आमची संस्था देखील त्यांच्या सहकार्याने आणि जनतेच्या सहकार्याने, काही दाते जे आहेत त्यांच्या सहकार्याने आम्ही हे काम चालू ठेवलेलं आहे. आपण आलात, संस्थेचा अधिक परिचय न देता समाज स्वास्थ्य आणि सुदृढ व्हावा या अपेक्षेने कार्य चाललं आहे. तुम्हाला संधी दिली, मी माझा प्रास्ताविक संपवतो.